शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत ट्रॅफिक पोलिसांना कोणते अधिकार असतात व कोणते अधिकार नसतात. मित्रांनो, आपण अनेक वेळा रोडवरती चालतो पण आपल्याला आपल्या हक्काचे अधिकार माहीत नसतात. या व्हिडिओमध्ये आपण ते सर्व अधिकार पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत ट्रॅफिक पोलिसांना असलेले अधिकार. त्यांना पहिला अधिकार आहे वाहन थांबवण्याचा. ट्रॅफिक पोलिसांना कोणतेही वाहन थांबवण्याचा अधिकार आहे. जर एखाद्या वाहनाने ट्रॅफिक नियम मोडले असतील, जसे की सिग्नल तोडणे, हेल्मेट न घालणे, सीट बेल्ट न बांधणे, वेगाने गाडी चालवणे किंवा संशयास्पद हालचाल करणे, तर पोलीस ते वाहन थांबवू शकतात. वाहन थांबवताना पोलिसांनाही हातवारे, शिट्टी किंवा रस्त्यावरील सिग्नल वापरावा लागतो. पण लक्षात ठेवा, पोलिसांकडे युनिफॉर्म, नावाचा बिल्ला म्हणजेच बॅच आणि ड्युटीवर असल्याचा पुरावा असणे आवश्यक आहे. दुसरं आहे कागदपत्रांची तपासणी. मित्रांनो, पोलिसांना तुमचं पहिलं ड्रायव्हिंग लायसेन्स, दुसरं RC book किंवा स्मार्ट कार्ड, तिसरं इन्शुरन्स पॉलिसी, चौथं PUC म्हणजेच पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट, हे सर्व कागदपत्रे तुमच्याकडून मागण्याचा पूर्णपणे त्यांना अधिकार आहे. आजच्या काळात हे कागदपत्र एम परिवहन ॲप किंवा डिजिलॉकरवर दाखवले तरी चालतात. मुळात हार्ड कॉपी बाळगणे बंधनकारक नाही आहे. तिसरं पाहूया दंड आकारणे. जर तुम्ही नियम मोडला असेल तर ट्रॅफिक पोलिसांना तुमच्यावर दंड लावण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. दंड आकारताना दोन मार्ग आहेत. पहिलं म्हणजे ई चालान, जे तुमचं मशीनद्वारे काढलं जातं, त्याची तुम्हाला लगेच पावती मिळते. आणि दुसरं म्हणजे फिजिकल चालान स्लिप, ती तुम्हाला हाताने लिहिलेली स्लिप मिळते. त्यामध्ये ट्रॅफिक पोलिसांनी त्यांच्या हाताने ते लिहिलेलं असतं. दंड घेताना पोलिसांनी पावती देणं बंधनकारक असतं. चौथं आहे वाहन जप्त करणे. विशेष परिस्थितीत पोलिसांना वाहन जप्त करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. चला तर आपण यावर 3-4 उदाहरणं घेऊया.
वाहनाकडे आवश्यक कागदपत्रे नसतील तर पोलीस वाहन जप्त करू शकतात. चालक मद्यप्राशन केलेला असेल, वाहन गंभीर अपघातात सामील असेल, वाहन अनधिकृत वापरले जात असेल तर अशा वेळेस पोलीस तुमचे वाहन जप्त करू शकतात. अशा वेळी वाहन पोलीस ठाण्यात किंवा RTO कार्यालयात उभे केले जाते. पाचवा आहे ट्रॅफिक नियम करण्याचा अधिकार. मित्रांनो, ट्रॅफिक पोलिसांना चौकात, रस्त्यावर विशेष प्रसंगी मोर्चा, मिरवणूक, VIP movement, traffic control करण्याचा अधिकार आहे. गरज पडल्यास ते वाहनांचा मार्ग बदलू शकतात किंवा काही वेळ वाहतूक थांबवू शकतात.
मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं आहे ट्रॅफिक पोलिसांना कोणते कोणते अधिकार आहेत. आता आपण पाहणार आहोत ट्रॅफिक पोलिसांना कोणते अधिकार नाहीत. पहिलं म्हणजे त्यांना शरीराची, बॉडीची तपासणी करण्याचा अधिकार नाही आहे. ट्रॅफिक पोलिसांना तुमची वैयक्तिक तपासणी करण्याचा अधिकार नाही आहे. तुमच्या खिशातले पैसे, मोबाईल, पर्स, बॅग हे उघडण्याचा त्यांना अधिकार नाही आहे. अशी तपासणी फक्त क्राईम ब्रांच किंवा पोलीस ठाण्याचे अधिकारी करू शकतात, ट्रॅफिक पोलीस करू शकत नाही. दुसरं आहे लायसन्स जप्त करणे. ट्रॅफिक पोलीस तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स जप्त करू शकत नाही. फक्त RTO अधिकारी किंवा न्यायालयाच्या आदेशाने लायसन्स रद्द किंवा जप्त केलं जाऊ शकतं. तिसरं आहे रसीद न देता पैसे घेणे. मित्रांनो, ट्रॅफिक पोलिसांना रोख पैसे जबरदस्तीने घेण्याचा अधिकार नाही आहे. जर ते पावती किंवा चलन स्लिप न देता पैसे घेत असतील तर ते बेकायदेशीर आहे. चौथं आहे मारहाण, दमदाटी किंवा गैरवर्तन. ट्रॅफिक पोलीस फक्त नियमांनुसार कारवाई करू शकतात. कोणत्याही नागरिकाला शिवीगाळ, धमकी, मारहाण करणे हे कायद्याने गुन्हा आहे. जर असं झालं तर नागरिकाला तक्रार करण्याचा अधिकार आहे. पाचवा आहे घर किंवा खाजगी जागेत प्रवेश. मित्रांनो, ट्रॅफिक पोलीस तुमच्या घर किंवा खाजगी जागेमध्ये प्रवेश करू शकत नाही. ट्रॅफिक पोलिसांचा अधिकार फक्त रस्त्यावरील वाहतुकीपुरता मर्यादित आहे. ते घर, ऑफिस किंवा खाजगी जागेत येऊन तुमच्यावरती कारवाई करू शकत नाही.
आता आपण पाहूया नागरिकांचे काय अधिकार आहेत. पावती मिळवण्याचा अधिकार. दंड भरताना नेहमी पावती किंवा ई-चालान स्लिप घ्या. दुसरं आहे पोलिसाची ओळख विचारण्याचा अधिकार. तुम्हाला ट्रॅफिक पोलिसांचं नाव आणि ब्रांच नंबर विचारण्याचा अधिकार आहे. तो सांगायला ट्रॅफिक पोलीस नकार देऊ शकत नाही. तिसरं आहे ॲप, डिजिटल कागदपत्र दाखवण्याचा तुम्हाला अधिकार आहे. एम परिवहन ॲप किंवा डिजिलॉकरवर दाखवलेली कागदपत्रे कायदेशीरदृष्ट्या वैध आहे. चौथं आहे तक्रार करण्याचा अधिकार. जर पोलिसांनी गैरवर्तन केलं तर तुम्ही वरिष्ठ पोलीस अधिकारी, RTO किंवा पोलीस नियंत्रण कक्ष यांच्याकडे तक्रार करू शकता. आजकाल तक्रार ऑनलाईनसुद्धा करता येते. आता आपण याचा निष्कर्ष पाहूया. ट्रॅफिक पोलीस आणि नागरिक दोघांचीही जबाबदारी एकमेकांशी जोडलेली आहे. रस्त्यावर नियम पाळणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे, तर याची योग्य अंमलबजावणी करणे हे पोलिसांचे काम आहे. त्यामुळे नियम तोडल्यास दंड होणारच, पण त्याचवेळी पोलिसांनीही आपले अधिकार मर्यादित राहूनच वापरले पाहिजेत. नागरिकांना आपले हक्क माहीत असतील तर कुठलाही अन्याय टाळता येतो आणि योग्य न्याय मिळवता येतो. शेवटी एवढंच सांगायचं वाटतं की ट्रॅफिक पोलीस शत्रू नाहीत, तर आपल्या सुरक्षेचे रक्षक आहेत. रस्ता सुरक्षित ठेवण्यासाठी दोघांनीही आपापल्या भूमिका प्रामाणिकपणे पार पाडली पाहिजे. हेल्मेट, सीट बेल्ट, सिग्नल यासारखे छोटे नियम पाळले तर अपघात टळतील आणि जीव वाचतील. म्हणूनच नियम पाळा, हक्क जाणून घ्या आणि सुरक्षित भारत घडवा.
मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओला शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.